पवित्र पोर्टल शिक्षक भरती फेज टू जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल पवित्र पोर्टलवर पुन्हा एक नवीन सूचना आलेली आहे. नेमक्या सूचनेमध्ये प्राधान्यक्रम जाहिराती काय आहे हे सूचनेमध्ये सविस्तररित्या आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, ही पवित्र पोर्टलवर आलेली सूचना आहे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस. मग या ठिकाणी पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आलेली आहे. दिनांक वीस एक पंचवीस ते एकतीस तीन पंचवीस पर्यंत देण्यात आलेली आहे. अद्याप व्यवस्थापनाच्या जाहिराती देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत मुदतवाढ देण्यात येत आहे. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी या ठिकाणी tait दोन हजार बावीस dot Maha teacher recruitment dot O R G dot in या वेब या संकेतस्थळाला भेट द्यावे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा जाहिरात देण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. धन्यवाद मित्रांनो.